जयसिंगपुरात मोबाईल रिचार्जमधून ग्राहकांची लूट, कारवाईची मागणी. जयसिंगपूरमध्ये अनेक मोबाईल रिचार्ज दुकानदारांकडून प्रत्येक रिचार्ज मागे ग्राहकाकडून 2 रुपये जादा घेऊन ग्राहकाची लूट करीत असल्याची माहिती जयसिंगपूर ग्राहक संरक्षण कक्षाला मिळाली आहे. ग्राहकांची लूट करणाऱ्या दुकानदारावर कारवाई व्हावी अशी मागणी ग्राहकातून होत आहे. जयसिंगपूर येथील ST stand परिसरातील मोबाईल स्पॉट या दुकानात तुम्ही ग्राहकांकडून जादा पैसे का घेत आहात अशी विचारणा ग्राहक संरक्षण कक्षाकडून करण्यात आली. यावर ग्राहक संरक्षण कक्ष व दुकानदार यांच्यात शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर ग्राहक संरक्षण कक्षाच्या वतीने सोमवारी जयसिंगपूर पोलीस ठाणे आणि नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने यांना निवेदन देऊन ग्राहकांची होणारी लूट थांबवावी अशी मागणी करण्यात येणार आहे. याबद्दलची माहिती ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष विशाल माळी यांनी दिली. या प्रसंगी ग्राहक संरक्षण कक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.